नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, जेव्हा केव्हा एखादा ट्रेंड येतो किंवा एखादी फॅशन येते किंवा एखादी लाट येते कशाची तरी, तेव्हा नेमकं काय होतं तर समाजातले बरेचसे लोक ती गोष्ट करायला सुरुवात करतात. आता जनरली बहुतेक वेळा याच्या पाठीमागे एखादा मोठा नेता किंवा अभिनेता म्हणजे कलाकार, थोडक्यात एखादा सेलिब्रिटी असतो, तो आधी ते करायला सुरुवात करतो आणि मग इतर लोक फॉलो करायला सुरुवात करतात. आता कधी हा ट्रेंड चांगला असतो तर कधी वाईटही असू शकतो, पण सुदैवाने आत्ता मात्र एक खूप चांगला ट्रेंड येतोय, तो म्हणजे सकाळी सकाळी तूप खाण्याचा. आता सकाळी तूप खाण्याचे खूप फायदे आहेत, याच्याविषयी एक व्हिडिओ आपण यापूर्वी केलेला आहे, पण आत्ता ह्या ट्रेंडमध्ये खूप मोठमोठे सेलिब्रिटीसुद्धा सामील आहेत. आता पूर्वी जे तूप वजन वाढवेल की काय अशी शंका घेतली जायची, तेच तूप आत्ता अगदी zero figure वगैरे असणाऱ्या अभिनेत्रीसुद्धा खायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांना जर तुम्ही विचारलं किंवा इंटरव्ह्यूमध्ये जर विचारलं की तुम्ही सकाळचं तुमचं रुटीन काय असतं, मॉर्निंग रुटीन काय, तर त्या असं सांगतायत की सकाळी सकाळी आम्ही घी म्हणजे तूप खातोय. आता तूप खाल्ल्याने वजन वाढतं, तूप खाल्ल्याने फॅट वाढेल किंवा तूप खाल्ल्याने फिगर वगैरे खराब होईल असं म्हणणाऱ्यांना या अभिनेत्रींनी परस्पर उत्तर दिलंय, याचा मला सगळ्यात जास्त आनंद होतो. मित्रांनो, आरोग्याच्या बाबतीत किंवा वजनाच्या बाबतीत आपल्यापेक्षाही ही मंडळी जास्त जागरूक असतात. आता त्यांनीच जर सकाळी सकाळी तूप खायला सुरुवात केली तर आता तरी शंका निरसन व्हायला हरकत नाही. बरं, असंही नाही की ते एखाद्या विशिष्ट ब्रँडबद्दल सांगतायत, त्या जनरल सांगतायत. आता याचा अर्थ असा मुळीच नाही की सेलिब्रिटींनी सांगितलंय म्हणून आता प्रभावित व्हा किंवा सगळे सेलिब्रिटी सगळं चांगलंच सांगतात असं तर अजिबात नाही. पण एक गोष्ट मात्र खरी की जेव्हा केव्हा ह्या लोकांना एखादी चांगली गोष्ट कळते तेव्हा तेव्हा ती गोष्ट फॉलो करण्याचा, ती गोष्ट नियमितपणे करण्याचा एक खूप चांगला गुण त्यांच्यामध्ये असतो. आपण मात्र धरसोड करतो. आपल्यापर्यंतही अनेक चांगल्या गोष्टी येतात, आपल्याला कळतात किंवा आपल्याला पटतं की ही गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे, पण आपण ती आचरणात आणत नाही किंवा आपण ती एक्झिक्यूटच करत नाही. आता अक्षय कुमारला जेव्हा कळालं की ब्राह्ममुहूर्तावर उठणं चांगलं असतं, त्याचे अनेक फायदे असतात, तेव्हा त्याने पहाटे उठायला सुरुवात केली. किंवा शिल्पा शेट्टीला, मलायकाला किंवा अजूनही आहेत की त्यांना कळालं की सकाळी तूप घेण्याचे खूप फायदे आहेत, तेव्हा त्यांनी ते घ्यायला सुरुवात केली, फायदे दिसल्यावर सांगायलाही सुरुवात केली. पण हीच गोष्ट आयुर्वेदाने काही हजार वर्षांपूर्वी सांगितलेली आहे किंवा आजही अनेक आयुर्वेदिक डॉक्टर आपल्या रुग्णांना सकाळी सकाळी तूप घ्यायला सांगतायत, त्याचं काय? बरं, हा ट्रेंड किंवा ही लाट तुमच्यापर्यंत येण्याची तुम्ही वाट बघणार का, किंवा तुमच्या एखाद्या आवडत्या अभिनेत्याने सांगितलं तरच तुम्ही ते फॉलो करणार का?
मित्रांनो, आपण सगळेच सेलिब्रिटी आहोत, तेव्हा स्वतःच स्वतःला सांगा आणि जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारा आणि सुरू करा. मित्रांनो, ट्रेंड येतात जातात, पण जी गोष्ट खरी आहे, चांगली आहे, शाश्वत आहे ती बुद्धिमान आणि समंजस माणसांकडे नेहमीच टिकून राहते. आता सकाळी तूप खाण्याचे अनेक फायदे, ते काय काय फायदे आहेत याविषयीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि आत्ता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर पटकन चटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.